लग्न झालेलं नवीन जोडपं, लग्न झालेलं नवीन जोडपं, त्यांच्या बायकोची एकच इच्छा असते की काय आपण फिरायला जाऊ, इकडं जाऊ, तिकडं जाऊ, आपण हॉटेलला जाऊ, नाहीतर मग आपण रानात फिरायला जाऊ. पण नवरा काय ऐकत मग नवऱ्याच्या काय इच्छा असते त्या, ती कोण ऐकतंय का?
नाही. बरं, काय इच्छा असते ते ती मला पण ऐकू दे की जरा.
खायला द्या, जेवायला द्या, आणखी झालं तर बसायला आराम द्या त्याला, त्याचा हातपाय दाबा, नाही तर ही करा ती करा. असं कोण म्हणते का? कुठली बायको म्हणते सांग बरं?
नाही म्हणत.
हे आणलं नाही, ते आणलं नाही, मला मेकअपचा पैसे द्या, नाहीतर मला फिरायला न्या, नाहीतर काय तर करा.
पण तुम्ही म्हणता पवनचे पप्पा, तसं सगळ्याच्या बायका तशा नसते.
हं, असते त्यांना. तू पण त्यातलीच आहे की, तू कशाला लागली सांगायला?
होय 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 का?
मग महिन्याला 1000 रुपयाचा मेकअप बॉक्स लागतं की.
होय का?
मग का उगा लागली येड्यात काढायला?
बरं, 1000 रुपयाचं मेकअप बॉक्स लागतो.
मग काय?
आता ठेशनरी तुम्हाला रद्दीच्या दुकानात नेऊन ते 2-4 पेपर आणता तुम्ही. ठेशनरी माहित, ठेशनरी जा म्हणलं तर ते पेपराच्या दुकानात जाऊन पेपर घेऊन येतं.